माझी माया
गेलं तारायला.
माझा मोबाईल जाम हे झाला.
नमस्कार, मी सुचिता तानाजी वांजळे. आज आमच्या कर्जत तालुक्याचे लाडके आमदार, कर्जत खालापूर तालुक्याचे लाडके आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांनी आज सर्व भाविकांना, जे म्हणजे तळागाळातील जे अशक्त आहेत, कोणी आजारी आहेत, कोणी जाऊ शकत नाही, तिथपर्यंत पोचू शकत नाही, पांडुरंगाजवळ म्हणजे पंढरपूरला त्या तीर्थनगरीमध्ये जाऊ शकत नाही, पण प्रत्यक्षात या आमच्या कर्जतच्या दहिवलीच्या मोठ्या श्रीराम पुलावर आज एवढ्या मोठ्या पांडुरंगाचं इथे प्रत्यक्ष मूर्ती उभारली आहे. आणि प्रत्यक्ष इथे जाणं असं वाटतं की जसं काही पंढरीच आहे. आणि इतकी सकाळपासून आज विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे. दिंड्या इथे येत आहेत शाळेच्या आणि सर्वांना इथे अतिशय सुलभ असं दर्शन होते आणि मन सगळ्यांचं प्रसन्न झाले की देवा तू तिथे नाही भेटलास, पण आम्हाला इथे आज आमच्या आमदारांच्याकडनं इथे आम्हाला प्रत्यक्ष दर्शन भेटले, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि आज संपूर्ण दिवसभर दिंड्या, नंतर तुमचं हरिपाठ, भजनं या सर्वांची इथे रेलचेल आहे. सर्वांना नाश्ताही आहे आणि सगळं व्यवस्थित यथोचित जसं काय पंढरपूरला गजबजतंय तसं आमचं हे कर्जत शहर गजबजतंय असं मला वाटतंय.